राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटच्या जालना शहर जिल्हाध्यक्षपदी प्रताप लहाने यांची नियुक्ती. आज दिनांक सतरा रोजी सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये प्रताप हसनराव लहाने यांची जालना शहर जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रतापराव लहाने यांना देण्यात आलेल्या प्रशस्तीपत्रामध्ये नमूद करण्यात आलंय की आपण पक्षाच्या वाढीसाठी व पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षाला आपले सहकार्य राहील असा विश्वास आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, जालना जिल्हा अध्यक्ष अरविंदराव चव्हाण, रशीद पहलवान यांच्या नेतृत्वाखाली आपल्या भागांमध्ये पक्ष संघटन वाढवण्यासाठी आपण कटिबद्ध राहावे असे प्रशस्तीपत्रमध्ये नमूद करण्यात आलंय. यावेळी माध्यमांशी बोलताना प्रतापराव लहाने म्हणाले की आपण पक्ष संघटन वाढवण्यासाठी शहरामध्ये पूर्ण योगदान देणार असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं पक्षवाढीसाठी पूर्ण तयारी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी प्रताप हसनराव लहाने पाटील. आज माझी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या जालना शहर उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि ही निवड अजितदा अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या यांच्या आदेशावरून जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण अरविंदराव चव्हाण आणि रशीदभाई पैलवान या यांचे यांनी केली आहे. तर त्यांचे मी सगळ्याचे आभार मानतो आणि आजपासून मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट या पक्षाच्या सदस्य नोंदणीच्या कामाला आणि पक्ष कसा वाढवायचा ह्या ह्या कामाला मी आजपासून लागणार आहे. आणि समाज सामाजिक कार्य पण, समाजाचे पण, गोरगरिबाचे, यांचे त्यांचे सगळ्याच्या प्रश्नासाठी मी न्याय न्याय हक्कासाठी लढणार आहे. त्यामुळं मी आजपासून कामाला लागणार आहे आणि पक्षाचं काम एकदम पक्ष वाढविण्यासाठी मी भरपूर हे करणार असून आणि माझं मागचं पण बॅकग्राऊंड चांगलं आहे, हे सगळ्या जालना जिल्हा जिल्ह्याला माहिती आहे, शहराला माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे. माझं मागचं बी पक्ष म्हणजे कसे वाढवायचे, घटक संघटन कसं वाढवायचं याबद्दल मला खूप मोठा अनुभव असल्यामुळं आणि मला काही जड जाणार नाही आणि मी शहरात शहरात चांगले कामं करून नगरपालिका बी चांगल्या पद्धतीने आम्ही लढवणार आहे पक्षाच्या वतीनं.